नमस्कार, मी प्रियंका. Swami darshan Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शाही पनीर मसाला बघणार आहोत. फार झटपट होतो हा. चला तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, दोन चमचे मलाई घेतलेली, ती मलाई मी फेटलेली आहे. मलाईच्या ऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम पण घेऊ शकता. दोन कांदे त्याचे उभे काप करून घेतलेले, एक टोमॅटो त्याचे पण उभे काप करून घेतलेले, दोन चमचे बटर आहे, दहा काजू आहेत, कोथिंबीर आहे, दोन तेजपान आहे, एक इंच दालचिनी आहे आणि चार वेलची आहेत, तीन हिरवी मिरची आहे, थोडंसं आलं आहे आणि दहा ते बारा लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा गरम मसाला आहे, एक चमचा तिखट आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला आहे, एक मोठा चमचा धने पावडर आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली. आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचा तेल घातलेलं आहे आणि त्यावर त्यात आपल्याला एक चमचा बटर घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला यासाठी घालायचं आहे की आपलं बटर जळणार नाही. बघा आता आपण ते बटर घालून घेऊ. बटर छान मेल्ट झालं की त्यावर आपल्याला आता खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाल्यामध्ये आपण दालचिनी थोडीशी घेतलेली आहे, एक इंच, दोन तेजपान आणि चार वेलची घेतलेली, त्यावर आता आपण त्यावर टाकून घेऊ. बघा जास्त मसाले लागत नाही आपल्याला या भाजीला, फार फटाफट तयार होते. थोडंसं त्याला परतून घेऊ आणि लगेचच्या लगेच त्यावर आपण आता कांदा घालणार आहोत. कांद्याचे छान उभे काप करून घेतलेले आहेत. थोडंसं आपल्याला परतायचं आहे आणि लगेचच्या लगेच त्यावर आपण आता आलं आणि लसण घालून घेणार आहोत. मग आपल्याला सोबत सर्व परतून घ्यायचं आहे. तीन हिरवी मिरची घेतलेली, एक लाल छान टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला आणि सर्वात आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि काजू मी लगेच घालून घेतलेले आहेत. मग आता हे सर्व आपल्याला सोबत परतून घ्यायचं आहे. छान आपल्याला याला गोल्डन कलरपर्यंत भाजायचं आहे. गॅसची फ्लेम मी इथे कमी केलेली आहे, लो टू मीडियम तुम्ही ठेवू शकता. आणि एकसारखं आपल्याला याला भाजायचं आहे, याला आपल्याला जळू द्यायचं नाही आहे, फक्त छान गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. सेम रेस्टॉरंटसारखा ढाब्यासारखा मसाला तयार होतो आणि सेम तशी पनीरची भाजी होते आपली. बघा छान परतून घ्यायचं आपल्याला त्याला. तुम्ही एकदा ट्राय करा, ट्राय केल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही ही भाजी घरी तयार केलेली म्हणून, विश्वासच बसणार नाही तुमचा.
बघा आता छान गोल्डन कलर आलेला आहे त्याला. आपल्याला जास्त पण भाजायचं नाही मसाला, आपला एकदम छान भाजला गेलेला आहे. मग आता आपण त्याला गार होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, मिक्सरमध्ये मी सर्व मसाला काढून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण सर्व आपले ड्राय मसाले टाकून घेणार आहोत. हे बघा, आता मी धना पावडर घातलेली आहे. लगेच किचन किंग मसाला, गरम मसाला, तिखट घालणार आहोत आणि हळद घालून घ्यायची आपल्याला. सर्व ड्राय मसाले आपल्याला या स्टेजला यामध्ये घालून घ्यायचे. बघा आता हळद घालून झालेली आपली. आणि आपण आता हे मिक्सरमधून छान याची पाणी न घालता अगोदर आपण काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पाणी टाकायचं आहे आपल्याला. बघा आता बिना पान पाणी न टाकता आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून छान याची फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. बघा आता मिक्सरमधून हे पेस्ट छान झालेली आहे, एकदम स्मूथ पेस्ट केलेली आहे आपण त्याची. आता इथे आपल्याला परत एक चमचा तेल ॲड करायचं आहे आणि त्यावर बटर घालून घ्यायचं आपल्याला. बघा तेल छान गरम झालेलं आहे. लगेच आता आपण बटर घालून घेणार आहोत. बघा आता आपलं बटर सगळं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मेल्ट झाल्यानंतर आपण आपली प्युरी यामध्ये घालून घेणार आहोत. जास्त आपल्याला प्युरी करताना पाणी घालायचं नाही आहे. बघा आता सर्व सर्व आपण यामध्ये घालून घेऊ आणि छान आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य घरामध्येच असतं, फार पटापट भाजी होते ही आणि सेम रेस्टॉरंटसारखा फील येतो. मग आता आपण त्याला छान परतून घेणार आहोत. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. बघा किती छान त्याला तेल सुटलेलं आहे. सेम असंच तेल सुटेपर्यंत आपल्याला पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा आता त्यामध्ये आपण पनीरचे पीस घालून घेऊ आणि थोडं त्याला एक ते दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत, म्हणजे पनीरला आपला मसाला छान कोट होतो.
बघा आता त्याला छान आपण परतून घेणार आहोत. कलर बघा किती छान आलेला आहे, खूप सुंदर कलर आलेला आहे. तुम्हाला जर ही भाजी अशी आवडत असेल तुम्ही अशी ठेवली तरी चालेल, एवढी ड्राय जरी ठेवली तरी चालेल, पण मी थोडीशी पातळ करणार आहे, त्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे. अशी पण छान लागते ही. बघा छान परतून घेतलेले आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपण ही प्युरी तयार केली होती त्यामध्येच थोडंसं पाणी घालून मी या भाजीमध्ये आता ॲड करून घेणार आहे. बघा छान परतल्या गेलेले आणि तेल पण खूप छान सुटलेले तिला. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. जास्त घालायचं नाही आपल्याला, ही भाजी थोडी दाटसरच असते. बघा आता छान याची कन्सिस्टन्सी तुम्ही ती चेक करू शकता, जशी तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. बघा आता थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मी या भाजीला छान असं तीन ते चार मिनिट शिजू देणार आहे. ते शिजताना तेवढं पाणी लागतंच आपल्याला, म्हणजे तो मसाला छान पनीरमध्ये जातो. बघा आता मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला एकदम छान. कलर खूप सुरेख आलेला आहे, एकदम बाहेरच्यासारखा. आणि आता यामध्ये थोडीशी आपल्याला कसुरी, अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर छान चोळून आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. खूप छान सेंट येतो त्याचा. आणि आपण जी फ्रेश क्रीम फेटून घेतली होती ती घालायची. मी इथे मलाई फेटलेली आहे, तुम्ही फ्रेश क्रीम जर घालत असाल तर तिला फेटायची काही गरज नाही राहत, तुम्ही डायरेक्ट तशी ॲड केली तरी चालेल. बघा आता मिक्स करून घेतलेले, खूप सुंदर होते भाजी. बघा आता कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, परफेक्ट आहे. मस्त याला छान उकळी यायला लागली बघा. थोडंसं मी परत पाणी ॲड केलेलं आहे त्यामध्ये, कारण ती मला एक ते दोन मिनिट छान शिजू द्यायची आहे. ते पनीरमध्ये मसाला गेल्यानंतर ते पनीर खूप टेस्टी लागतं अजून. आणि तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरी चालेल, तरी अप्रतिम लागते ही भाजी. बघा आता छान मिक्स करून झालेली आहे, मस्त एकदम. आता थोडंसं आपण यावर एक ते दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि याला वाफ आणायची. बघा आता एक ते दोन मिनिट छान भाजी आपली शिजलेली आहे.
एक वेळेस आपण परतून घेऊ आणि परत याला एक ते दोन मिनिटसाठी परत आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. त्या अगोदर आपण त्यामध्ये आपली मलाई ॲड करून घ्यायची आहे. बघा छान फेटलेली मी आता भाजीमध्ये ॲड करून घेते. मलाई घातल्यानंतर आपण लगेच कोथिंबीर घालून घेणार आहोत. एक वेळेस त्याला परतून परत त्याला एक ते दोन मिनिटं आपण छान वाफ आणायची, म्हणजे त्याला छान तेल सुटेल. बघा किती सुरेख कलर आलेला आहे मलाई आणि कोथिंबीर घातलेले आपण. टेस्ट तर हा एकदम बढिया लागते. घरात तर सुगंध असा छान दरवळलेला आहे त्याचा. बघा आता झाकण ठेवते आणि परत त्याला दोन मिनटं वाफ आणून घेऊ आपण. आहा, एकदम बढिया झालेली आहे आपली भाजी. बघा कलर पण किती सुरेख आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता आहे ना परफेक्ट, एकदम बढिया. आपण जेवढं पाणी ॲड केलं होतं तेवढं योग्य होतं. मग आता आपण सर्विंग प्लेटमध्ये भाजी काढून घेऊ. खूप टेस्टी होते ही भाजी. ही भाजी तुम्ही पोळी, राईस ज्याबरोबर तुम्हाला आवडेल त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तंदूर. बघा त्यावर मी थोडंसं चीज किसून घातलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. किंवा मग थोडं यामध्येच पनीर ठेवून पनीर पण किसून टाकलं ते पण छान लागतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.